जरा वेगळा लाईव्ह घेत आहोत. फक्त आपल्याला चर्चा करायचं आहे. जसं की तुम्ही सुरुवातीला थंबनेलवर बघितलेलं आहे, फक्त चर्चा करायचं आहे. लवकरात लवकर सर्वांनी लाईव्हला या. आपला मोबाईल कॅमेरा खराब आहे म्हणून फ्रंट कॅमेरा ओपन होत नाही आहे, त्याच्यामुळं आपण जरा महत्त्वाच्या विषयावर आपल्याला बोलायचं आहे. लवकरात लवकर सर्वांनी लाईव्ह या. 10 मिनिटाचा व्हिडिओ बनवायचा आहे आपल्याला. मोबाईल कॅमेरा, फ्रंट कॅमेरा आपला खराब आहे. निर्यात शुल्कबद्दल आणि 1 एप्रिलचा जो गेम आहे त्याच्यावर आपल्याला बोलायचं आहे. लवकरात लवकर सर्वांनी या. धानेश्वर नमस्कार. आल्या आल्या लाईक केलात. <laughs> आपला हा पहिला संध्याकाळचा लाईव्ह व्हिडिओ आहे. सर्वांना वारंवार सांगेन की कॅमेरा खराब आहे. काही पॉईंट लिहून घेतलेले आहेत मी, त्या पॉईंटच्या आधारे आपल्याला जरा महत्त्वाचा चर्चा करायचा आहे. फक्त 10 मिनिटाचा लाईव्ह घेत आहे. आपला जो सोलापूर कांदा मार्केट आहे तो मागच्या 5 वर्षापासून फॉर्ममध्ये आहे. म्हणजे त्याच्यासोबत जे प्रतिस्पर्धी मार्केट आहेत, पिंपळगाव मार्केट म्हणा, पुणे मार्केट म्हणा, पिंपळगाव बसवंत, नाशिक, लासलगाव या सर्व कांदा मार्केटमध्ये जो स्पर्धा लागलेली आहे तो सोलापूर जिल्हासुद्धा आहे. तर आपल्या सोलापूर कांदा मार्केटबद्दल जरा आपल्याला बोलायचं आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, पहिला हे डोक्यातनं काढून टाका की चेहरा दिसत नाही आहे. लाईव्ह माझा व्हिडिओ असाच राहणार आहे. 9 जणांनी लाईक केलेला आहे, बघा लाईक करू शकता तुम्ही, कारण फक्त बोलायचं आहे त्याच्यासाठी लाईव्ह आलेला आहे. भाऊसाहेब वारे नमस्कार. कॅमेरा खराब आहे, सर्वांना विनंती आहे प्लीज अंडरस्टँड करून घ्या, आपला कॅमेरा खराब आहे. असा मी मोबाईल घेऊन बोलू शकतो बरं का, पण ॲक्च्युली काय आहे, मला चॅटिंग केलेलं मग दिसणार नाही. चॅटिंग केलेलं तो मागच्या साईडला जाईल. तुमचं काही म्हणायचं असेल, बोलायचं असेल तर. तर मुख्य बाजारपेठमध्ये जो आपला सोलापूर कांदा मार्केट एक आता सध्याला फॉर्ममध्ये आहे म्हणा, किंवा मागच्या 5 वर्षापासून सध्याला सोलापूर कांदा मार्केट पण महत्त्वाचं आहे. तर फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये जो मागणी आहे, ठीक आहे, ही मागणी जास्त करून जी कुठून स्कोप कुठून तयार होतो आहे माहिती आहे का? कर्नाटकमधून बँगलोर आणि आंध्र प्रदेश, तमिळनाडू, हैदराबाद, विजयवाडा, चेन्नई या ठिकाणी जो महामार्ग आहे, सुलभ महामार्ग आहे, म्हणजे नॅशनल हायवे जोडले गेलेले आहेत आणि कर्नाटक आंध्र प्रदेश यांच्या बाँड्रीवर आपला सोलापूर जिल्हा येतो. त्यांच्यासाठी मागणी या राज्यामध्ये जास्त असतो, त्याच्यामुळं सोलापूर कांदा मार्केट हा फॉर्ममध्ये आहे बरं का. विकास गावरे धन्यवाद. हा गणेश, त्याच्यावरच चर्चा करायचं आहे जरा. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये भाव काय राहिला काय नाही आहे तेच चेक चर्चा करायचं आहे. लास्टच्या 4-5 मिनिटामध्ये ही सर्व चर्चा होणार आहे. माझा मोबाईल कॅमेरा खराब आहे, तर प्लीज अंडरस्टँड करून घ्या, समजून घ्या, ठीक आहे. भाऊसाहेब श्रीलंकामधून बोलताय, ओके. दीपक रामराम. गणेश माळे, आज काय भाव निघाला आणि मागच्या 2-3 दिवसामध्ये काय काय बदल होत आहे त्याच्यावर चर्चा करायचा आहे. आणि विशेष म्हणजे काय माहिती का, शनिवारी कांदा जो केंद्र सरकारचा जो निर्णय झालेला आहे 20% निर्यात शुल्क, त्याचा एक दिवसाचा परिणाम तो आपल्याला सोलापूर मार्केटमध्ये लगेच व्यापारी लोकांनी सोमवारी दाखवून दिला. म्हणजे लक्षात घ्या, माझा आवाज येतोय का सांगा व्यवस्थित. आणि गेम कसा आहे बघा, माइंड गेम म्हणा किंवा गेम चेंजर म्हणा, काहीही म्हणा, डोक्यामध्ये आपल्या आता सर्व शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये हे फिट झालेलं आहे की 1 तारीख, 1 तारीख, 1 एप्रिल, पेपरमध्ये तेच, बातमीमध्ये तेच, टीव्हीमध्ये तेच, कांदा निर्यात शुल्क उठला, कांदा निर्यात शुल्क रद्द झाला. पण 1 तारीखपासून ते अंमलात आणणार आहे आणि हे डोक्यात घातल्यामुळं सर्व शेतकरी जिथल्या तिथं कांदे या 8 दिवसामध्ये थांबवलेले आहेत. खूप कमी आवक आहे, बरोबर. दीपक रामराम. हा भाऊसाहेब, ओके, धन्यवाद. चर्चा महत्त्वाची आहे ना, फक्त 5 मिनटं अजून करूया, 10-15, 10-12 मिनटं करूया लाईव्ह, कारण हा पहिलाच व्हिडिओ आहे. काही चूकमूक होत असेल तर. आणि विशेष म्हणजे कॅमेरा आपला खराब आहे, तर आता काय कसं तिकडून मला चॅटिंग वाचायचं आहे आणि इकडून चेहरा दाखवायचा म्हणल्यावर इकडून दिसत नाही आहे. तर ठीक आहे, असू दे, विषय तो नाही आहे, महत्त्वाचा विषय हा आहे. रमेश डड दिवाल, 1 तारखेला किती भाव वाढतील? हा दत्ता, त्याच्यावरच चर्चा करायचं आहे. 1 तारीख 1 एप्रिल तेच चर्चा चालू आहे. प्रमोद नमस्कार. तर बघा, अशा पद्धतीनं जो सोलापूर महामार्ग जवळ आहे, आंध्र प्रदेश म्हणजे हायवे लागतो आंध्र प्रदेशला, हैदराबादला नियर लागतो आणि कर्नाटक, बँगलोर, चेन्नई म्हणजे इकडून जो बाँड्रीवर जिल्हा आहे सोलापूर, याच्यासाठी मार्केट सोलापूरचा हा मागच्या 4-5 वर्षापासून फॉर्ममध्ये आहे आणि मागणी या राज्यामधली मागणी भरपूर असते सोलापूर मार्केटला. तर आता आपण विषय घेऊया निर्यात शुल्कचा, जो 20% निर्यात शुल्क लागलेला होता शनिवारी.
रमेश, त्याच्यावरच थोडं चर्चा चालू आहे. सुहास नमस्कार. हा दीपक, झालं झालं बॉस, तुमचं झालं का? सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल आणि लाईक पण करून घ्या. परत म्हणलं तर तुम्ही म्हणता नुसतं लाईकलाच हे करतोय. 90 लोक आपण आहोत सध्याला. तर बघा, शनिवारी निर्यात शुल्क डिक्लेरेशन झालं होतं, म्हणजे त्याचं रद्द करण्याचा जो प्रोसेस आहे तो शनिवारी डिक्लेरेशन झालं होतं. मग तुम्ही बघा, जो शनिवारच्या अगोदरचा मार्केट आणि शनिवारच्या अगोदरचा जो आवक आहे तो भरपूर होता. 250 300 हे रेग्युलर आवक आहेत, बरोबर. गुरुवारी, शुक्रवारी आणि शनिवारी जी कांदा आवक होती ते 260 गुरुवार शुक्रवार म्हणा किंवा आणि शनिवारी 295 गाड्या असं शनिवारी आवक होते. मी काही पॉईंट घेतलेले आहेत इथं, ते पॉईंट आणि अभ्यास करून मी याच्यावर आपण चर्चा करत आहोत. तर जो सोमवारी जे गाड्या होते 150 गाड्या लगेच कमी झाले. म्हणजे बघा, जेवढी गाडी गुरुवार शुक्रवारी आवक होती, शनिवारी निर्यात शुल्क डिक्लेरेशन झाल्यामुळं त्याचा परिणाम लगेच सोमवारी दिसला आणि सर्व शेतकऱ्यांनी 100 ते 150 ज्या गाड्या होते म्हणजे आवक भरपूर 50% कमी झालं सोलापूरमध्ये. सोमवारी 150 गाड्या होत्या आणि मंगळवारी म्हणजे सोमवारपर्यंत सर्व लोकांना माहीत झालं की निर्यात शुल्क 1 तारीखपासून रद्द आहे आणि बहुतेक 1 तारीखपासून कांदा बाजारभाव हा वाढून भेटेल. त्याच्यामुळं सोमवारपेक्षा मंगळवार भरपूर आवक कमी झालेली आहे. 130 गाड्या होत्या मंगळवारी आणि आज एक 40 गाड्या वाढून आल्या होत्या, 170 गाड्या अशी आवक होती. म्हणजे मागच्या आठवड्यापेक्षा या आठवड्यात भरपूर 50% गाड्या आवक कमी झालेल्या आहे. याचा अर्थ काय, एक गेम चेंजर आहे आणि एक हे कसं माहीत आहे, दिशाभूल सारखं म्हणलं तर हरकत नाही. सर्वांना डोक्यामध्ये, बातमीमध्ये, टीव्हीमध्ये, रीलमध्ये, सगळ्या मोबाईलकडं सर्वांना 20% निर्यात शुल्क हे डोक्यामध्ये बसलेलं आहे आणि या 8 दिवसामध्ये जी आवक आहे ती 50% गाड्या थांबलेल्या आहेत, बरोबर. तर याचा परिणाम असा होऊ शकतो की 1 तारीखला तुम्ही पण सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे, आपला वेळ होत आहे, 10-12 मिनिटाचा लाईव्ह करायचा होता, तुम्ही पण बोर होचाल, एकतर चेहरा पण दिसत नाही आहे. ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करून घ्या बॉस, 20-22 लाईक आहेत फक्त. तर बघा, दिशाभूल होऊ शकते, सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्ही पण काय करा, त्यांची दिशाभूल करा. म्हणजे समोरच्यांची राज्यातील जे काही हे आहेत ना व्यापारी म्हणा किंवा केंद्र आहे जे शुल्क डिक्लेरेशन करते, त्यांची तुम्ही दिशाभूल करा की आणल्यासारखं करा. 1 तारीखला, 2 तारीखला, 3 तारीखला, 4 तारीखला कांदे तुम्ही फक्त आणल्यासारखं करा, म्हणजे 2 ते 3 टप्प्यामध्ये आणल्यासारखं करा फक्त. बरोबर लक्षात घ्या माझं बोलण्याचं. कॅमेऱ्याकडं बघू नका, कॅमेरा आपला खराब आहे. फक्त म्हणजे आणा, 2-3 टप्प्यामध्ये तुम्ही कांदे आणा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कांदा बाजारभाव कसा आहे. नाहीतर गेम असा चेंज होणार आहे ना 1 तारीखला की भरपूर आवक वाढेल. तुम्ही बघितलात मागच्या 2-3 दिवसामध्ये जसं शनिवारी डिक्लेअर झालेलं आहे, निर्यात शुल्क रद्द झालेलं आहे, त्याच्या 2-3-4 दिवसामध्ये म्हणजे आज बुधवारपर्यंत, सोमवार, मंगळवार, बुधवार 50% आवक हे जागेवर थांबलेले आहेत. ह्याचा परिणाम आपल्याला 1 तारीखला दिसून येईल. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी एक काम करा, तुम्ही पण उगं ते काय एक म्हण आहे ना, मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर. तर 1 तारीखपर्यंत दिशाभूल होण्याचे चान्सेस आहेत. सर्व शेतकऱ्यांनी समजा मोहोळमधले काही शेतकरी आहेत, अकोलकोटमधले काही शेतकरी आहेत, तुळजापूरमधले किंवा बीड, भूम इकडचे सर्व शेतकरी काय करायचं, समजा 300-300 तुमचे पिशव्या असतील किंवा 200 असतील, उगं आणल्यासारखं करायचं, एक 50 म्हणा किंवा 75 पिशव्या म्हणा. ते काय म्हण आहे ना, मी मारल्यासारखं करतो आणि तू रडल्यासारखं कर, तर तसं करून बघा, ॲटोमॅटिक आपला जो बाजारभाव आहे तो कंट्रोलमध्ये राहील आणि आपल्याला निर्यात शुल्कचा 100% फायदा होणार आहे. बरोबर. तर असे काही पॉईंट होते, सर्वांनी सहकार्य केलात, सर्वांना धन्यवाद. लाईक तुम्ही घेऊन गेलेले नाही आहे, तेवढं ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. असा आपला 10 ते 12 मिनिटाचा लाईव्ह होता, महत्त्वाचा लाईव्ह. ज्यांनी ऐकला नसेल किंवा ज्यांनी आत्ता आला असेल त्यांनी व्हिडिओला रिव्हर्स घेऊन बघू शकता. हा दीपक बीड इथून बोलताय, ओके धन्यवाद. जेवण झालं? शंकर गोडसे काइंडली स्टेमटी राम राम. 500 गाडी आवक होईल 1 तारीखला. भाऊसाहेब वारे 500 गाड्यांची आवक. भाऊसाहेब वारे ह्याच्यामुळं जरा मी एक हिंट द्यावं म्हणून चर्चा करावं म्हणून आलो. तर बघा सर्व शेतकऱ्यांना अशा पद्धतीनं चर्चा झालेली आहे. तर आपण भेटू परत उद्या 10 वाजता लाईव्हमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. जेवण झालं का सर्वांचं? हा पहिला लाईव्ह व्हिडिओ आहे आपला, कॅमेरा खराब असल्यामुळं दिसत नाही आहे. ॲग्रिकल्चर 600 गाडी करू नका, फक्त मार फुकट मरतान. ॲग्रिकल्चर बरोबर आहे, 500-600 गाड्याचे चान्सेस आहेत, त्याच्यामुळं तुम्ही आणल्यासारखं करा, ह्यांनी बरोबर कंट्रोल होते. हे जे काही गेम चालू आहे बरोबर कंट्रोल होईल बाजारभावाचा.